उदगाव येथे अपघातात अडीच वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार, तिघे जखमी, वाहनाचे मोठे नुकसान, महामार्गावर वाहतूक कोंडी. सांगली कोल्हापूर महामार्गावर उदगाव तालुका शिरोळ येथील जुन्या ब्लिचिंग कारखान्याजवळ दोन चारचाकी व एक दुचाकी अशा तिहेरी झालेल्या अपघातात अडीच वर्षाच्या बालिकेसह दोघे ठार झाल्याची घटना रविवारी रात्री दहाच्या सुमारास घडली. यात त्रिशा सुरेश शिंदे वय अडीच वर्ष, मूळ राहणार जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली व बंदेश दशरथ उळागड्डे वय एकावन्न, राहणार कलबुर्गी कर्नाटक हे अपघातात जा-, जागीच ठार झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सांगली कोल्हापूर महामार्ग उदगाव येथील जुन्या ब्लिचिंग कारखान्याजवळ दोन चारचाकी वाहने व एक दुचाकी वाहनाचा तिहेरी अपघात झाला. त्रिशा शिंदे व बंदेश दशरथ उळागड्डे यांचा जागीच मृत्यू झाला. या सूरज महादेव शिंदे वय ब्याऐंशी, राहणार जयसिंगपूर, सध्या राहणार सांगली, शिवानी सूरज शिंदे वय तेवीस, राहणार जयसिंगपूर, सध्या सांगली, सौरभ संजय शिंदे वय चोवीस, राहणार जयसिंगपूर हे जखमी झालेत. अपघात झाल्याने मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. जयसिंगपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. रात्री उशिरा मृतदेह जयसिंगपूर प्राथमिक आरोग्य केंद्रातून शिरोळ ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. तर अडीच वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाल्याने मोठी हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळी बग्यांनी मोठी गर्दी केली होती. अनेकांनी बचाव कार्य करून जखमींना जयसिंगपूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. याबाबत जयसिंगपूर पोलिसात रात्री उशिरापर्यंत अपघाताची नोंद करण्याचं काम सुरू होतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.